तुम्हाला घ्यायचं का? लिंबू पिळा, लिंबू पिळा. सुरू करा बरं, मस्त निवांत.
तर आईला आज घरी स्वयंपाक बनवायचा कंटाळा आलता, सो त्यामुळे आम्ही गे बाहेर गेलो जेवायला. कधीतरी आईला पण असं आराम दिला पाहिजे. शुद्ध शाकाहारीमध्ये गेलो होतो आम्ही, कारण आम्ही सगळे शुद्ध शाकाहारी आहोत.
झालं जेवण? कसं होतं?
आमची फॅमिली शुद्ध शाकाहारी आहे. तर चला, तुम्ही असं कधीतरी बाहेर खातच असाल, खात नसाल तर खात जा
चालायचं का?
कधीतरी. तर असे छोटे मोठे ब्लॉग घेऊन आपण भेटतच राहू. तर ब्लॉग कसा वाटला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.